दिनांक 13/12/2023 रोजी नांदगाव येथे भाजपाची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीसाठी भाजपचे जिल्हा अध्यक्ष शंकरराव वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत व भाजपा प्रदेश उपाध्यक्षा ॲडव्होकेट जयश्री दोंड यांच्या अध्यक्षतेखाली ही आढावा बैठक घेण्यात आली. सदर बैठकीस जिल्हा सरचिटणीस पंढरीनाथ पिठे, तालुका अध्यक्ष गणेश शिंदे, मनीषा काकड, शहर अध्यक्ष राजा बनकर, कवडे तात्या, बालाजी शिरसाट, डॉक्टर राजेंद्र आहेर, सोमनाथ घोंगाने, राजेंद्र गांगुडे, सतीश शिंदे, भगवान सोनवणे, अन्नपूर्णा जोशी, तारा शर्मा, ॲडव्होकेट मनीषा पाटील, अक्षदा कुलकर्णी, मनोज शर्मा, दिनेश दिंडे, अण्णा काळे, भावेश खैरनार, अमोल चव्हाण, गणेश शर्मा, बबन मोरे, सुदाम काळे, सतीश आहिरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत जिल्हाध्यक्ष यांनी केंद्र सरकारच्या विश्वकर्मा योजना, CMEGP, महिला सक्षमीकरण, बचत गट योजना, मधमाशी पालन, मत्स्यपालन, वराह पालन, रेशीम उद्योग इत्यादी व्यवसायांची व केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या संदर्भात मार्गदर्शन केले आणि नांदगाव शहर आणि तालुक्यातील नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. सदर बैठकीत महिलांची संख्या लक्षणीय होती.
तुमच्या काही नातेवाईकाला सांगितलं पाहिजे, तुम्ही त्यांना सांगितलं पाहिजे, बोललं पाहिजे. बँक हे करा आणि बँकेचा संबंध चांगले ठेवा. तुम्ही राष्ट्रीयकृत बँकेच्या, स्टेट बँकेची जबाबदारी माझी आहे. स्टेट बँक आपला खूप मदत करते. लोक म्हणतात स्टेट बँक खूप डेंजर आहे, अजिबात नाही आहे. स्टेट बँकेसारखी बँक नाही. फक्त बँकेत तुमची व्यवहार चांगले ठेवा. तुमचे व्यवहार असताना बँकेला कुठे कुठे कर्ज दिलं, बँक आमच्या मागे बदल. फक्त सर्वांनी व्यवहार स्वच्छ ठेवा. स्वच्छ ठेवून तुम्हाला माहिती सांगतो, जसं आम्ही देतो तर तुम्ही पण आम्हाला कार्यकर्ते वाढून द्या. पक्ष वाढला पाहिजे, त्या गावाची ग्रामपंचायत आपल्याकडे आली पाहिजे, त्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडून आले पाहिजे. आणि अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद. हा, आता दुसरी गोष्ट अशी, ते भाषण संपलं का? ते वारी आले वारी, त्या वार्यांनी तुम्हाला माहिती का, मनापासून बूथमध्ये काम केलं पाहिजे. बूथमध्ये काम करत असताना बूथ प्रमुख तुम्हाला जे आहे ते पण केलं पाहिजे. थोडं काळजी घ्या. तुम्ही मला फक्त तुमच्या वेळेस सगळ्या मला एक फक्त 8 ते 9 महिने विधानसभेपर्यंत मनापासून भारतीय जनता पार्टी मागे उभे राहा. तुम्हाला 2 वर्ष जे लागत आहे आम्ही तुम्हाला, हे लक्षात घ्या.
अण्णा, ना जे कामं करतील ना त्यांना घ्यावं.
आणि सगळ्यांच्या बाबतीत हा हा
आता ते खायापुरतं मला स्वतः देऊ नका लागलं, खायापुरतं कुणी पक्षात कामं करायला पाहिजे ते
तेच सांगतो ना. आता जे पदाधिकारी असतील
खायापुरतं काय कुणी बी मध्ये उडी आणि
प्रत्येकाने मोबाईल बाहेर काढा बरं एक मिनिट.
Lokshastra News साठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.